मैदानात उतरवण्याची सुद्धा एक चर्चा लोकांमध्ये सुद्धा आहे, भारतीय जनता पार्टीच्या गोटात सुद्धा आहे. पण बऱ्याच भारतीय जनता पार्टी फक्त देशाच्या चेहऱ्यावर निवडणूक लढू इच्छिते, स्थानिक चेहऱ्याशी त्यांना कोणतंही देणं घेणं नाही आहे. आणि म्हणून त्यांची फक्त आधी त्या तेवीस विषय स्पेसिफिक तयारी याच पद्धतीनं चालू असावी असं मला वाटतं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज वर्तमानपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात जाहिराती दिल्या गेलेल्या आहेत. फडणवीसांनी आरक्षण दिलं म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि त्यांनी केलेल्या कामांचा एकंदरीत पाढा या जाहिरातीमध्ये वाचल्याचं दिसतं.
मला वाटतं आता हे सगळं याचं येऊन सांगा ना म्हणा, फडणवीसांनी काय केलं हे वर्तमानपत्राच्या जाहिरातीपेक्षा एखाद्या गावात जाऊन भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना जाऊन सांगावं म्हणा, तुमच्यात ताकद आहे का, तुमच्यात दम आहे का. हे माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे.
तर नाशिकच्या लॉंग मार्चमधले शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता त्यांनी ठिय्या दिलेला आहे पुन्हा एकदा.
कारवाई करायची त्या सगळ्या हेतूमुळं सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये गुंतलेलं आहे. आणि म्हणून मग शेतमालाचा भावाचा मुद्दा असेल, बाजार भाव बाजाराचा मुद्दा असेल, सरकारकडून सुरू करणारे खरेदी केंद्र असेल, आयात निर्यात बंदी असेल, हे असे वेगवेगळे वेगवेगळे विषय जर बघितले तर मला वाटतं शेतकरी अस्वस्थच आहे. त्यामुळे फक्त नाशिकच नव्हे तर जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्याच्या खुर्च्या असेल, खुर्च्या थोडी कार्यकर्ते घरून आणत असतात, त्या खुर्च्या कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यामुळे तसं असेल, त्याला फार काही राजकीय मला नाही वाटत करायची गरज आहे.
दानवे साहेब, टीव्ही नाईनच्या ग्लोबल समिट कार्यक्रमात बोलताना अमित शहा म्हणाले की उद्धव ठाकरेंना मुलाला मुख्यमंत्री करायचं आहे आणि आता घराणेशाही करणारे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. कसं पाहता?
मला वाटतं ज्यांनी त्यांचा
बाबत आझाद मैदानात मोठा विराट मोर्चा जो आहे तो येतोय. आणि गेल्या अधिवेशनात सुद्धा सरकारने आश्वासन दिलेलं होतं, परंतु अजून ते पूर्ण झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय?
सरकारने असं अनेक आश्वासनं दिलेली आणि पूर्ण केली नाही. आता आझाद मैदानावर मीही काल गेलो होतो, गिरणी कामगारांच्या संपात गेलो होतो, त्यांनाही अशाच पद्धतीनं शब्द दिलेला. त्याचप्रमाणे अशा, परंतु बजेटमध्ये याचं कोणतंही प्रतिबिंब दिसलं नाही किंवा सरकारचं सुतोवाच सुद्धा नाही. बजेटचं द्या सोडून, बजेटची आता त्या विषयात काही गरज नाही आहे, कारण हा विषय फार नंतरचा आहे. परंतु सरकारचं याविषयी कोणत्याही पद्धतीनं काहीच सुतोवाच नाही आहे.
अ, दानवे साहेब, आदित्य ठाकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे. मुंबईतल्या एका वॉटर पंपला, जे पंपिंग स्टेशन आहे त्याला आग लागली आणि त्यामुळे
शोबाजी केली जाते. मग मी त्यांचाच फोटो बघितला की जे धुवायचं सोडून फुटपा डिव्हायडर धुतले जात आहेत. स्वच्छ केले पाहिजे नो डाऊट, पण अशा गोष्टी काय पाणी मारून पाईप मारून आहे. ज्या पद्धतीनं आता या सगळ्या महानगरपालिकेत प्रशासन काम करतं, सरकार त्याला नुसतं टक्केवारीसाठी गुत्तेदारीसाठी वापरत आहे, बाकीच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कोणाचंही लक्ष नाही आणि म्हणून हे प्रश्न सगळीकडे निर्माण होत आहे.
याच
आजपासून
याला जोडून विचारतो, महापालिका आयुक्त जे आहेत त्यांना तीन वर्षाची कालमर्यादा ठेवू नये असं सरकारचं म्हणणं होतं, मात्र निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळून लावली आहे.
ट्विटला उत्तर देत मिलिंद देवरांनी देखील ट्विट केलं आणि ते देखील म्हणतायत की पाण्यावरून राजकारण करू नये. जे डीप क्लिनिंगसाठी पाणी वापरलं जातं ते अस्वच्छ अस्वच्छतेचं पाणी आहे.
विशेषतः अश्विनी भिडे आणि इक्बाल सिंह चहल या दोन्ही अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये ही मागणी करण्यात आलेली होती.
स्वच्छ पाणी डीप क्लिनिंगसाठी वापरलं जात नाही, असं देखील मिलिंद देवरा बोलतायत.
एकाने विचारा.
त्यामुळे देवरांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे?
सर, महापालिका आयुक्तांना तीन वर्षाची मुदत नसावी अशी मागणी राज्य सरकारने केली होती, मात्र निवडणूक आयोगाने ती फेटाळली. त्यामुळे अश्विनी भिडे आणि इक्बाल सिंह चहल ही दोन्ही बडे अधिकारी आहेत मुंबई महापालिकेतली, त्यांची बदली होणार आहे. सरकारच्या या मागणी फेटाळण्याच्या एकंदर भूमिकेकडे कशा पद्धतीने
हे पहा, सरकारने अधिकारी कोणाचेच नसतात हे स्पष्ट बोललं पाहिजे. तो झाला का तो आपल्याला सोडावा लागतो, परंतु अशा प्रकारची चर्चा आहे. खरं तर एवढ्या मोठ्या अधिकाराविषयी चर्चा कधी होऊ नये. महानगरपालिकेचा आयुक्त, मुंबई महापालिकेचा आयुक्त राज्याच्या सचिवाच्या बरोबरीचा आहे, परंतु इथं एक शब्द आहे, वीकली रिचार्ज नावाचा एक शब्द आहे. मला तो कळाला नाही, मी समजून घेणार आहे, पण मला एवढा एक
मला हवी असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरच मिळेल आणि एक जबाबदारीही मला लवकर मिळेल.
मला असं वाटतं ते महाविकास आघाडीचं सगळं जागा वाटप झालं, या सगळ्या गोष्टी सुस्पष्ट होतील.
सर, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की युती आज किंवा उद्या होईल हे मला माहिती सांगता येणार नाही, परंतु महाविकास आघाडीसोबत युती व्हावी अशी माझी इच्छा आहे. नेमकी काय खंत आहे?
मला असं वाटतं त्याच्यासाठी बैठका चालू आहे सगळ्या पक्ष. मोदींनी सांगितलं हीच गॅरंटी आहे ना, आणि त्याच्यामुळे त्यांनी अमरावतीच्या लोकांनी पोस्टर लावले का चूक नाही लावले. सर
दानवे साहब, हिंदी में बता दीजिए कि जिस तरीके से इलेक्शन पास में आ रहे हैं, जो बड़े नेता हैं, दिल्ली के नेता हैं, वो आ रहे हैं. आज पीएम भी यवतमाल में आ रहे हैं.
ये देखो,
क्या महाराष्ट्र के नेता सक्षम नहीं?
ये देखो, यही मैं.